मी रात्री एक वाजता इथून आत- अंतरवालीला गेलो होतो. सकाळी माझी दादांची बारा ते सव्वा बारा दरम्यान भेट झाली. याच्यामध्ये त्याचे फोटो आहेत. मी दादांनाही बीजेपीची जी फेक की बीजेपीला जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे असा कोणताही पाठिंबा त्यांनी डिक्लेअर केलेला नाही, हे स्पष्ट त्यांनी सांगितलेले आहे आणि ही फेक न्यूज आहे. आणि आम्ही चारही उमेदवार जरांगे पाटलांच्या विचाराने अर्ज भरलेला आहे. जरांगे पाटलांच्या विचाराने आम्ही अर्ज मागे घेतलेला आहे. आम्ही चारही उमेदवार पृथ्वीराज बाबांना बिनशर्त पाठिंबा आम्ही देत आहे आणि गरजवंत या मतदारसंघातले गरजवंत मराठे शंभर टक्के पृथ्वीराज बाबांच्या पाठीशी ठामपणे राहतील. आणि मी तरुण युवकांना एक आवाहन करतो, विद्यार्थी विद्यार्थिनीला, जर आपल्या विभागामध्ये कमळ निवडून आले तर आपल्या विभागामध्ये तरुणांना आरक्षणाची गरज नाही व आपला समाज हरला असे चित्र निर्माण होईल. आणि जर आपला समाज हरून द्यायचा नसेल, आपला समाज जिंकवायचा असेल आणि जरांगे पाटलांचा लढा असाच तेवत ठेवून आपल्याला आरक्षण मिळवायचं असेल तर या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला बीजेपीचा सुपडा साफ करावा लागेल. मी एवढंच सांगतो, एक मराठा लाख मराठा.